महाविकास आघाडीचे सन्माननीय मुंबईचे अध्यक्ष नंदू साठे यांचे थोडक्यात मार्गदर्शन नंदू साठे.
आगमन झालेले आहे. एकच संकल्प असेल आमचं.
रामदास आठवले साहेबांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया साहेबांचं आगमन झालेलं आहे. सोबत आमचे नंदाजी.
प्रयत्न भरपूर केला आहे, म्हणून मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. आणि एक खंत मी जरूर बोलेल, कारण मी बोलायला हे करत घाबरत नाही, की दक्षिण मध्य मुंबईचा मेळावा ज्या हिशोबाने व्हायला पाहिजे होता, तिथे आपण कुठेतरी कमी पडलो, याची आपण दक्षता घ्यायला पाहिजे.
या ठिकाणी यावं म्हणून मंत्र्यांना पाचारण केलेलं होतं. दुर्दैवाने कोणीही या ठिकाणी आलेले नाहीत. अनुभव तसा फारसा चांगला नाहीये. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यक्रमाला मित्र पक्षाचे लोक येत नाहीत, नेते येत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे.
विधानसभा ऑक्टोबरमध्ये येणार आहे, त्यावेळेला Maharashtra मध्ये एक आठ दहा जागा आपल्याला मिळाल्या पाहिजे, त्यातल्या दोन तरी जागा आपल्याला मुंबईमध्ये मिळाल्या पाहिजे. यासाठी आपल्याला मतदारसंघ निवडायचे आहे, त्यासाठी आपले उमेदवार जे आहेत उमेदवार आपल्याला निश्चित करायचे आहेत. नंतर लगेच आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दादांची आहे आणि आपली आर पी आय आहे आणि इतर महादेव जानकरांचा पक्ष आहे. या सगळ्या पक्षांची जी काय आपली आघाडी आहे, ही आघाडी आपली आघाडी म्हणण्यापेक्षा आपली जी महायुती आहे, या महायुतीच्या माध्यमातून आपल्याला यावेळेला ही जी महा महापालिका आहे, ही महापालिका आपल्याला जिंकायची आहे. आणि यावेळेला या विधानसभेवर ज्या पद्धतीनं नंतर आपला भगवान निळा झेंडा फडकणार आहे, त्याच्या अगोदर आपल्या महापालिकेच्या निवडणुका होतील, त्यावेळेला मुंबई महानगरपालिकेवरती भगव्याबरोबर निळा झेंडा फडकवायचा असेल तर आपण भागाभागामध्ये बांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे. आपले वार्ड एकदा आपले बारा नगरसेवक निवडून आले होते, त्यावेळेला आपला महापौर मुंबईचा झाला होता. माननीय चंद्रकांत हंडोरे हे त्यावेळेला आपले आर पी आयचे पहिले मेयर म्हणून त्यांना संधी मिळालेली होती आणि अशाच पद्धतीनं या वेळेलाही जरी मेयर नसला तरी डे डे डेप्युटी मेयर जो आहे तो आर पी I जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला दहा पंधरा तरी नगरसेवक निवडून आणले पाहिजेत. त्यासाठी एक वीस पंचवीस तरी आपल्याला जागा महानगरपालिकेच्या मिळाल्या पाहिजेत. यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे. आणि त्या वीस पंचवीस जागामधल्या एक सात आठ जागा ज्या आहेत त्या सात आठ जागा ज्या आहेत त्या आपल्या दक्षिणमध्ये मुंबईमधून आपल्याला मागायच्या आहेत. त्या जागांचं आयडेंटिफिकेशन आपण करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला काम करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं आजच्या मेळाव्याला आपण सगळे आलेले आहात. तसे महिलांची संख्या तेवढी दिसत नाही आहे. महिला मंडळांनी थोडंसं ॲक्टिव्ह राहणं अत्यंत आवश्यक आहे. युवा आघाडीने ॲक्टिव्ह राहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जे अशा पद्धतीने पदं घेऊन जे काम करणार नाहीत त्यांना त्या पदावरून त्यांना खालच्या पदावरून त्यांना वर आणायचं आहे. जो खाली काम करत नाही त्याला वर आणायचं आहे आणि वर जो काम करत नाही त्याला खाली आणायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला या संघटनेची बांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे. नावाला पक्ष असता का कामा नये. एकदा आदेश दिला की त्या ठिकाणी लोकांनी त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तरी आपण सगळ्यांनी या ठिकाणी आपण आलेले आहात आणि आजचा मेळावा यशस्वी करण्यासाठी आपण चांगला प्रयत्न केलेला आहे. महायुतीच्या नेत्यांना जसं माननीय मुख्यमंत्री येणार येणार असं माननीय राहुल शेवाळे म्हणाले होते, पण काही मुख्यमंत्री त्यांच्या व्यापामुळे येऊ शकले नाहीत. भाजपच्याही आशिष शेलार यांना मी बोललो होतो, पण आपल्या पक्षामध्ये अडचण ही आहे की मी एकदा फोन केला की त्याला फॉलो करण्यासाठी कुणी नाही आहे. त्यांना जाऊन तिथं त्यांना भेटणं अत्यंत आवश्यक होतं. आपले विवेक पवार आपले जिल्ह्याचे आपले मुंबईचे जनरल सेक्रेटरी आहेत, त्यांच्या एरियामध्ये ते राहतात, त्यांना घेऊन त्यांना एकदा भेटणं अत्यंत आवश्यक होतं. माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे ते येऊ शकले नाही, पण आपण सर्वजण या ठिकाणी या मेळाव्याला आपण आलेले आहात. या जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची ताकद मोठी ताकद आहे. या जिल्ह्यामध्ये वस्ती वस्तीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या शाखा आहेत. बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, बंजारा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, साऊथ इंडियन असतील, नॉर्थ इंडियन असतील, अशा सर्व स्तरातल्या लोकांशी संवाद साधणारा अशा पद्धतीचा आपला रिपब्लिकन पक्ष आहे. व्यापक विचारसरणी आहे. बाबासाहेब आंबेडकरांची विचारसरणी सर्वांना सामावून घेणारी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान जे दिलेलं आहे ते सर्व देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय देणार आहे. मग तो कुठल्याही जातीचा हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, बुद्धिस्ट असो, जैन असो, पारसी असो, लिंगायत असो, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय, सामाजिक न्यायाची भूमिका भारतीय संविधानामध्ये आहे, आर्थिक न्यायाची भूमिका भारतीय संविधानामध्ये आहे, शैक्षणिक हक्क जो आहे, मूलभूत हक्क जो आहे, मूलभूत हक्क सर्वांना दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे आपल्याला आपली पार्टी सर्व देशामध्ये तर वाढतीच आहे. परवा मी आसाममध्ये होतो, आसाममध्ये जवळजवळ दहा हजार लोकांचा मेळावा झाला. त्यानंतर मी काल नागालँडमध्ये होतो, नागालँडमध्ये सुद्धा एक कार्यकर्त्यांचा मेळावा बैठक झाली आणि त्या ठिकाणी नागालँडमध्ये आता आपले दोन एम एल ए आहेत. पुढच्या वेळेला त्यांचा संकल्प आहे, त्यांच्या स्टेट कमिटीसोबत माझी मिटिंग झाली आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जर आम्हाला ताकद दिली तर पुढच्या वेळेला जवळजवळ वीस ते पंचवीस आमदार आपले निवडून येतील. अत्यंत शक्तिशाली अशा पद्धतीची भूमी आहे. सिद्धार्थ कासार यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण या ठिकाणी काम करतो आहोत. पूर्वी गौतम सोनवणे अनेक वर्षे इथले मुंबईचे अध्यक्ष होते. आपल्या पक्षाची बांधणी आपण अनेक ठिकाणी केलेली आहे. मी मुंबईमध्ये राहतो आहे आणि पॅन्थरच्या काळापासून या सगळ्या ज्या छावण्या आहेत, त्या पांजरापूरची छावणी जी आहे फार जुनी छावणी आपली आहे पॅन्थरची. वस्ती वस्तीशी घराघराशी आपला संबंध आहे. अनेक वस्त्यांमधल्या शी आपला संपर्क आहे. त्यामुळे इथल्या मेळाव्याला ज्या खुर्च्या खाली राहणं काही बरोबर नाही आहे. म्हणजे मेळावा जिल्ह्याचा आपला आहे, एखाद्या तालुक्याचाही मेळावा झाला तरी एवढे लोक असतात. त्यामुळं जिल्ह्याचा मेळावा म्हटलं की तालुक्यातल्या लोकांनी लोकांना आणलं पाहिजे. मुख्यमंत्री आले नाही ते बरं झालं, म्हणजे त्यांना अशा मोकळ्या खुर्च्या बघणं काय ते बरोबर नव्हतं ते. तर आपल्याला तालुका वार्ड जे आहे ते चांगले बांधले पाहिजे. शायनिंग करण्याचं काम थोडं थांबवलं पाहिजे. शायनिंग करून नेता होत नाही आहे. नेता व्हायचा असेल तर कार्यकर्ता बनलं पाहिजे. कार्यकर्ता बनायचा असेल तर वस्ती वस्तीचा संपर्क असला पाहिजे. आपण अशा पद्धतीचा आवाज दिल्याबरोबर शंभर दोनशे लोकांनी आलं पाहिजे. अशा पद्धतीनं मला असं वाटतं की मेळावे करत असताना आपल्याला सिस्टमॅटिकली आपण बाकी व्यवस्था तर चांगली आहे. आणि संजय डोळसे हे बहुजन समाजाचे आहेत, मराठा समाजाचे आहेत, तरीसुद्धा ते आपल्या समाजामध्ये मिक्सअप होत आहेत आणि रिपब्लिकन पक्षाचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. मग त्यांना साथ देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना दोन हजार अकराच्या झोपड्यांना मान्यता मिळालेली आहे. ज्या ठिकाणी एस आर ए झाली नाही त्या ठिकाणी नवीन बिल्डर आपण आणले पाहिजे. ज्या ठिकाणी काही अडचणी आल्या असतील तर त्यांनी आपण मला तर सांगितलं पाहिजे. एस आर एमध्ये माननीय लोखंडेजी हे त्या ठिकाणी शिव आहे. अनेक प्रोजेक्टला मंजुरी देण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी काही अडचणी असतील त्या त्या ठिकाणी आपण मला तर सांगा आणि त्याचा त्या कामांचा पाठपुरावा करणं अत्यंत आवश्यक आहे.
झोपडपट्ट्यांच्या बरोबरच आपल्या मुलांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे. ज्यांना ज्यांना रोजगार नाही आहे त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तो स्वयंरोजगार जो आहे, आपल्या भागाभागामध्ये ज्या बँका आहेत त्या बँकाशी संपर्क साधा. त्या ठिकाणी लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाखाचं कर्ज मिळवण्यासाठी त्या ठिकाणी अर्ज करा. सरकारी स्कीम तर आहेतच आहे. सरकारी scheme M S M E आहे, खादी ग्रामोद्योग आहे, महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे, अन्न वस्त्र विकास महामंडळ आहे, लिडकॉम आहे, अपंग फायनान्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे, असे सगळी कॉर्पोरेशन आहेतच. त्यांच्या मार्फत आपल्याला मदत मिळवायची आहे. पण डायरेक्ट जे अनेक बँका आहेत, सहकारी बँका आहेत, त्यांच्याकडून भांडून तुम्ही आपल्या लोकांना लोन मिळवलं पाहिजे आणि आपल्या लोकांनी आपल्या पायावर उभं राहण्यासाठी छोटे मोठे प्रोजेक्ट जे आहेत ते आपण टाकले पाहिजे. त्याच पद्धतीनं आपल्याला इतर अनेक जे प्रश्न आहेत, या प्रश्नांच्यासाठी अनेक आपल्या विधवा महिला आहेत, या विधवा महिलांची परिस्थिती काय आहे हे आपण तपासलं पाहिजे. वस्ती वस्तीमध्ये, गल्ली गल्लीमध्ये अनेक वेळेला अनेक तरुण, अनेक लोक अपघातामध्ये अचानकपणे निघून जातात. अनेक लोकांचा मृत्यू अटॅकमध्ये अचानक होतो. अशा पद्धतीने त्या कुटुंबावर अत्यंत गंभीर अशी परिस्थिती येते. अशा वेळेला आपल्या कार्यकर्त्यांनी त्या कुटुंबाकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या मुलांना नोकरी नसेल ती मिळवून देण्यासाठी त्यांनी माझ्याकडे त्यांना आणलं पाहिजे आणि इतरही काही त्यांना स्वयंरोजगार जो आहे तो मिळवून देण्यासाठी आपण त्यांच्यासाठी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. कुठे अन्याय झाला, कोणावर अन्याय झाला तर आवाज उठवला पाहिजे. कुठल्याही जातीवर, धर्मावर जर अन्याय झाला तर त्या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे. ख्रिश्चन समाजाचे चर्चचे लोक या ठिकाणी आलेले आहेत, झोपडपट्टी महासंघाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही स्वतः झोपडपट्टीचं काम अत्यंत चांगलं करताय आणि झोपडपट्टीतल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. रेल्वेच्या कडेवरच्या झोपड्या ज्या आहेत त्या झोपड्या तोडायच्या नाहीत अशा पद्धतीचा आदेश सध्या तरी रेल्वे मंत्र्यांनी दिलेला आहे. परंतु Maharashtra सरकारने हा प्रोजेक्ट जो आहे तो राबवण्यासाठी Maharashtra सरकारने एखादी योजना बनवली पाहिजे आणि रेल्वेच्या कडेला असणाऱ्या ज्या झोपडपट्ट्या आहेत, सगळ्या झोपडपट्ट्या दोन हजार अकराच्या अगोदरच्याच आहेत, प्रत्येकाकडे त्याची नोंद आहे. त्यामुळं त्या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि इतर मग आता नवीन ज्या लोकसभा निवडणुका येत आहेत त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीसोबत, आपण एन डी ए सोबत आहोत. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश बलशाली होत आहे. नरेंद्र मोदीजी बाबासाहेबांचं संविधान मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहेत. नरेंद्र मोदीजी अत्यंत ॲक्टिव्हपणे देशामध्ये, सगळ्या देशामध्ये फिरत आहेत आणि सबका साथ सबका विकास का नारा ते देत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मजबूत करणं म्हणजेच देशाला मजबूत करण्यासारखं आहे आणि म्हणून या देशातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी नरेंद्र मोदींचं सरकार प्रयत्नशील आहे. आणि त्या सरकारमध्ये मला गेल्या आठ वर्षापासून मंत्री बनण्याची संधी मिळाली. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये आर पी आयला पहिल्यांदाच स्थान मिळालेलं आहे. आणि मला जेवढं काम जेवढं जमत आहे तेवढं मी करत आहे. सगळ्या देशामध्ये आपल्या शाखा होत आहेत, अनेक जातीचे धर्माचे लोक आपल्या पक्षामध्ये येत आहेत. त्यामुळे व्यापक बैठकीवर आपल्याला पक्षाची बांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघूया, मला शिर्डीची जागा मिळाली तर मी लढण्यासाठी उत्सुक आहे. शिर्डी आणि सोलापूर जागा पण मागितलेली आहे. पण मला आज बातमी समजली की आपल्या आपल्या संभाजीनगर औरंगाबादच्या कार्यकर्त्यांनी औरंगाबादची सीट द्यावी, संभाजीनगरची अशी मागणी केलेली आहे.